बेहदची परम महाशांती. श्रोते हो, आजपासून आपण एका नवीन शृंखलेला सुरुवात करणार आहोत. जीवात्मा जगताचे कायदे, laws of spirit world, how to better life after death, creator आणि क्रिएशनचा संबंध आणि आत्मा. चला तर मग आज पहिला भाग बघूयात. आजचा विषय आहे, आत्म्यालाही वजन असते का? किती? 65 ग्रॅम की 20-25 ग्रॅम? परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, आज बेहदचे बापूजी आपल्याला अतिरहस्यमय विषयाचे गूढ उलगडून सांगत आहेत. चला तर मग ऐकूयात. प्रश्नकर्ता विचारतो की बापूजी, आज आम्ही the laws of spirit वर्ल्डबद्दल जाणून घेऊ इच्छितो. जे आपले ब्रह्मांडाचे नियम आहेत ते आम्ही तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो. श्रोते हो, या ठिकाणी प्रश्नकर्ता आपले अनंत भैया आहेत. ते बापूजींना विचारतात, जो आत्मा शरीर सोडून जातो म्हणजे त्याचा मृत्यू होत असतो, त्यालाच आपण ती व्यक्ती मृत झाली असे म्हणतो. तो आत्मा शरीराच्या बाहेर निघून जात असतो, परंतु तो आत्मा तर आहेच ना. हिंदू धर्मामध्ये आत्म्याला अजर, अमर, अविनाशी म्हटले गेलेले आहे. आत्म्याचा विनाश होत नसतो. तर मग शरीर सोडल्यानंतर हा आत्मा कुठे जातो? बापूजी उत्तर देताना म्हणतात, परमशांती. आत्म्याचे त्याच्या आपापल्या श्रेणीच्या हिशोबानुसार भविष्य निश्चित होत असते. शरीर सोडल्यानंतर आत्म्याचे एक नवे जीवन सुरू होत असते. म्हणूनच तो आत्मा नवीन जीवन सुरू करू शकतो. परंतु काही वेळेला आत्मा मोहाच्या कारणाने शरीर सोडल्यानंतर सूक्ष्म शरीरामध्ये म्हणजेच आत्म्याचे तीन तत्वाचे शरीर घरातच निवास करतो. आत्मा नष्टमोहा म्हणजे निरासक्त न झाल्यामुळे तो घरातच राहतो. नंतर इकडे तिकडे जिथे त्याचे मन जात असते तिथे तो भटकत राहतो. सर्वांचा पुनर्जन्म होणे अतिशय कठीण आहे, कारण की आजकाल जन्म घेण्यासाठी बेहिशेबी आत्मे तयार आहेत, परंतु जन्म घेण्यासाठी धर्तीवर शरीर मिळत नाही. म्हणूनच आत्मा जर ज्ञानी असेल तर तो ज्ञानाच्या हिशोबानुसार मृत्यूपश्चात सूक्ष्म शरीरामध्ये म्हणजे तीन तत्वाच्या शरीरामध्ये सूक्ष्म जगतामध्ये जाऊन तो आत्मा थोडेफार ज्ञान घेत असतो. नंतर हळूहळू त्याची वरील लोकात जाण्याचा प्रयत्न तो सुरू करतो. वरील दुनियेत जाण्यासाठी त्याला ज्ञान प्राप्त होत असते की वरती सुद्धा लोक आहे, वरती सूक्ष्म जगत आहे, अशीच वरची दुनिया आहे. जर हिंदू आत्मा असेल तर त्याला ब्रह्मांडाचे ज्ञान असेल तर त्याला माहीत आहे की वरती ब्रह्मा आहे, ब्रह्मापुरी आहे, विष्णुपुरी आहे, शिवपुरी आहे, परमधाम आहे आणि त्याप्रमाणे तो वरती जाईल.
दुसऱ्या धर्माचा आत्मा जसे ख्रिश्चन, मुसलमान असेल तर ते म्हणतात पुनर्जन्मच नाही. ख्रिश्चन मुसलमानवाले आदमी असतील तर ते म्हणतील की कब्रवाला कब्र में बैठे रहो भाई, क्योंकि जब कयामत के दिन पर खुदा ताला आएगा तब तुम्हें कब्र से उठा कर ले जाएगा, तो कब्र दाखिल हो जाओ, कब्र में पड़े रहो, तो वो कब्रिस्तान में बैठी रहती है. परंतु सगळे आत्मे तर कब्रस्तानात बसून राहत नसतात. ते सुद्धा आत्मे आहेत ना, कुठे ना कुठे भटकत राहतात. कारण की मृत्यू पश्चात आत्मे तीन तत्वामध्ये असतात. तर त्यांना खाण्यापिण्याची इच्छा म्हणजे स्थूल खाणेपिणे नसते, परंतु खाण्यापिण्याची इच्छा मात्र असते, म्हणजे वासना असते. आपली वासना पूर्ण करण्यासाठी ते इकडे तिकडे भटकत असतात, ग्रुपमध्ये भटकतात. त्यानंतर मग कधी त्यांची एकमेकांशी ओळख होते आणि मग एकत्र सगळीकडे फिरायला सुरुवात करतात. तसेच जे चांगले आत्मे आहेत, सूक्ष्म जगतामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या आत्म्यांचा ग्रुप आहे. वरती अजून थोडे म्हणजे 10-12 किलोमीटरच्या वर गेले तर चांगल्या आत्म्यांचे ग्रुप आहेत. तर तिथे त्यांना लिहिण्या वाचण्याकरिता, ज्ञान प्राप्त करण्याकरिता वेळ असतो. परंतु जास्त करून आत्मे हे अज्ञानी असतात. जे आत्मे अज्ञान स्वरूपामध्ये मृत्यू पावतात त्यांना कोणतेही ज्ञान नसते. वरील ज्ञान नसल्या कारणाने ते घरातच भटकत राहतात. घरात बसूनच इतरांवर संकटे निर्माण करतात. आपल्या मुलांना, नातवांना सतावत राहतात. घरात बसून सांगत असतात. कित्येक वेळेला कोणामध्ये तरी प्रवेश करतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. मी माझ्या जुन्या जुन्या व्हिडिओमध्ये आत्मा दुसऱ्यांच्या शरीरात प्रवेश करून इच्छापूर्ती कसे करतो हे सांगितले आहे. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला बिडी द्या, दारू द्या, असल्या वासना तो पूर्ण करून घेत असतो. आजकाल मुसलमान आणि ख्रिश्चन धर्मातील लोक पुनर्जन्मावर विश्वास ठेवू लागले आहेत. कदाचित ख्रिश्चन धर्मातील मोठमोठ्या डॉक्टरांनी, वैद्यांनी यावर मोठमोठे प्रयोग केले आहेत. ते सांगतात की आत्म्याने शरीर सोडल्यानंतर त्याचे वजन 65 ग्रॅम म्हणजे 65 ग्रॅम इतके कमी झालेले असते, असे कोणीतरी कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये म्हटले आहे. परंतु आत्म्याचे तर वजनच नसते, तो वजनरहित असतो. मग तो आत्मा परमप्रकाशाचा बनलेला असो की आकाश तत्वाचा बनलेला असतो, आकाश तत्वात वजनच नसते. परम आकाश तत्वाच्या बनलेल्या आत्म्याचे सुद्धा वजन नसते. परंतु त्याचे सूक्ष्म शरीर जेव्हा त्या स्थूल शरीरामधून बाहेर पडत असते तेव्हा सूक्ष्म शरीर त्याच्यासोबत वायू निघून जात असतो. नंतर अग्नितत्व देखील निघून जाते. नंतर शरीरामध्ये जे थोडेसे वायुतत्व शिल्लक असते त्या वायुतत्वाचे थोडेसे हलकेसे वजन असू शकते. संपूर्ण बॉडीमधून वायुतत्व निघून जात असते तेव्हा आत्मा निघून जातो, तर त्याबरोबर सूक्ष्म शरीर सुद्धा निघून जात असते.
तीनही तत्व निघून जातात. आकाश, वायू आणि अग्नी ही तीनही तत्व जेव्हा शरीरातून बाहेर निघून जात असतात तेव्हा वायुतत्वाच्या पूर्ण बॉडीमध्ये वजन असते. ते निघून गेल्याने थोडेसे वायुतत्वात थोडेसे जे वायुतत्वाचे वजन असते ते कमी दाखवते. परंतु आत्म्याचे वजन 65 ग्रॅम, माझ्या हिशोबाने हे थोडं जास्तच आहे, ते 20 ते 25 ग्रॅम असू शकते. कारण सूक्ष्म शरीर वायुतत्वाचे सुद्धा जे संपूर्ण शरीराचे सूक्ष्म शरीर जे आहे ते वायुतत्वाचे शरीर आहे, त्याचे थोडेफार काहीतरी वायुतत्वाचे वजन असते, म्हणजे 20 ते 25 ग्रॅम. कारण तो जो वायू असतो तो थोडासा जड असतो आणि ते सूक्ष्म शरीराबरोबर जेव्हा वायुतत्व जड होत असते, म्हणूनच आत्मा वरील लोकात जाण्यासाठी खूप पुरुषार्थ करतो, परंतु जाऊ शकत नाही. वायुतत्व आणि अग्नितत्वाला धरतीची गुरुत्वाकर्षण शक्ती खाली खेचत असते. आत्मा जेव्हा सूक्ष्म शरीरामध्ये असतो तेव्हा त्याला धरतीची गुरुत्वाकर्षण शक्ती खेचत असते. म्हणून आत्म्याला वरती खूप वरती जाण्यासाठी अतिशय पुरुषार्थ करावा लागतो. आत्म्याला नष्टोमोहा म्हणजे पूर्णपणे निरासक्त झाले पाहिजे. आत्मा जर वरती कोणी देवी देवतांचे स्मरण करत असेल, जे कोणी वर असतील, कारण की धर्तीवर अनेक धर्म, मठ आणि पंथ संप्रदाय आहेतच, त्यापैकी कोणत्याही धर्म, मठ, पंथ, संप्रदायवाल्याबरोबर कनेक्शनमध्ये जर तो आत्मा असेल आणि संपूर्ण जीवनभर वरील आत्म्यांचे स्मरण केले असेल, तर त्यांची पूजा केली असेल, तर तो वरील लोकात जाण्यासाठी त्याला थोडी हिंमत मिळते, आत्म्यामध्ये थोडी शक्ती येते. आत्मा सूक्ष्म होत जातो, अतिसूक्ष्म होत जातो, तेव्हा त्याच्यात वरील आयामात जाण्यासाठी शक्ती येते. परंतु आजच्या तारखेला जास्त करून दुनियेची जी हालत आहे त्या हिशोबाने सूक्ष्म जगत हे खचाखच भरलेले आहे. माझे मृत्यू पश्चात या विषयावर कित्येक व्हिडिओज आहेत. लाईफ आफ्टर डेथ भाग 1 आणि भाग 2 देखील आहेत, ते आपण जरूर बघावेत. त्यामुळे हा विषय आपल्याला अजून चांगल्या रीतीने समजेल. परम शांती. श्रोते हो, हा विषय आपल्याला खरं तर फार नवीन नाही, परंतु त्यातील अतिसूक्ष्म रहस्य बापूजी आपल्याला समजावून सांगत आहेत. कशा प्रकारे तत्वांमुळे आपल्या आत्म्याला वजन येते, सूक्ष्म शरीर म्हणजे काय, स्थूल शरीर म्हणजे काय, या अतिसूक्ष्म गोष्टी बापूजी आपल्याला समजावून सांगत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।